आमच्या जनहित न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
प्रभू रामचंद्र, सितामाई, कोट्यवधी भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या स्वामी समर्थ आणि ब्राह्मणांबद्दल अपशब्द वापरणाऱ्या पुरोगामी विचारवंत ज्ञानेश महाराव यांच्या निषेधार्थ गुरुवारी सकाळी डोंबिवली पूर्व रेल्वे स्थानकाजवळील स्वामी समर्थ मठासमोर ब्राह्मण महासंघ, भाजप कार्यकर्त्यांनी जोरदार निदर्शने केली आणि समाजात तेढ निर्माण करणाऱ्यांवर शासनाने कारवाई करण्याची मागणी केली. संभाजी ब्रिगेडच्या एका कार्यक्रमात विचारवंत महाराव यांनी हिंदू देवदेवता, ब्राह्मणांबद्दल अपशब्द वापरले. त्यांच्या वक्तव्याचा निषेध गुरुवारी डोंबिवलीत निदर्शने करून करण्यात आला. स्वामी समर्थ मठाबाहेर यावेळी टाळ मृदुंगाचा गजर करण्यात आला. प्रतिनिधी इस्माईल शेख, जनहित न्यूज महाराष्ट्र.
खरं तर आपण बघतोय की महाराष्ट्रामध्ये स्वामी समर्थांच्याबद्दल जे काही वक्तव्य केलं गेलं त्याचा स्वामी भक्त सर्व स्तरातून प्रचंड मोठ्या प्रमाणात निषेध व्यक्त करत आहेत. काल महाराजांचं जिथे श्रद्धास्थान आहे अक्कलकोट, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर साधारणतः हजारो नागरिक एकत्र आले आणि त्यांनी सामूहिक पद्धतीने गुन्हे नोंदवण्याचं आंदोलन केलेलं होतं. आज डोंबिवलीमध्ये प्रति पंढरपूर किंवा प्रति अक्कलकोट असं मानल्या जाणाऱ्या डोंबिवली शहरामध्ये आपण स्वामी समर्थांच्या मठाच्या बाहेर आणि आपण अतिप्राचीन ज्याला म्हणतो रामाचं मंदिर आहे त्या श्री गोविंदानंद श्रीराम मंदिर ट्रस्टच्या बाहेर आपण हे आंदोलन करतो आहे. याच्यामधून राजकारण ज्यांना करायचं त्यांनी राजकारण करत राहावं, परंतु धार्मिक आणि सामाजिक तेढ निर्माण करू नये ही आमची विनंती आहे आणि स्वामी भक्तांना छेडू नये. त्याचं कारण असं आहे की जर का याचं जर का पडसाद जर का उमटायला लागले तर मात्र पळता भुई थोडी होईल, हे आपण सगळेजण जाणतो. धन्यवाद.